तर गचकरणावर नंबर एक असा उपाय पपई. एक डोंगरात शाळा शिकलेले बबलू सर यांनी गचकरणावर उपाय हुडकून काढलाय. तसेच उपाय लावून टाकायचा आनंद दादाला.
दादा जरी भेटत
दादाला झालंय गचकरण.
काढा शर्ट. तिथं उन्हाला बसा, उन्हाला बसा, इकडे या उन्हाला, उन्हाला या की इलाज करते लवकर.
पेरलं नाही वरून उन्हाला उन्हाला इकडे.
इकडे या, चला.
दादा इकडे या. इथं निवड
त्याला झालंय तसलं म्हणून म्हणलं तर लावा लवकर.
करायला जावं नीट म्हणतो खातो मी.
हा लावा की लवकर, तुमचं लय झालं दादा.
काय मी लावतो, मला बी लावायचं सांगतो.
लावा औषध. हा लावा, घ्या की जरा नीट. हा घ्या, लय म्हटलं खाका गळायले बघा. लावा
इकडं अलीकडल्या ह्याला लावा, अलीकडं लय म्हणत आहे. लाजायला काय झालंय? लावा.
लावा, किती काढले बाहेर.
हाय ते औषध वाटोळ व्हायलंय.
पपई औषध आहे दादा. ए ए बबल बाय आणले औषध, तिकडे लावा ना.
आता शोला सांगितलं लिंबू आहे का लिंबू?
पाटील लावा दादा.
आणि हांडरा आपली तिथलं लिंबू. पळ लवकर, पळ पळ पळ.
ती का काढा ते पोटरा लावा पाठीमागून.
आता लिंबू जर लावला का जळूनच जात सगळं.
लिंबू बाहेर कुठे आहेत लिंबू?
हा
आणा गेलाय.
ते काय आणा गेला दादा उद्याच्याला तर क्लिअरच.
मुंड्या पुढं आहेत का पाठीमागं?
महागलचा महागलचं एक
या खाली ठेव, खाली ठेव, याचे तुकडे कर,
हे कापा. हे आता काय उपयोगी नाही. जरा तुम्हाला हे दोन
तुकडे कर. ते क्या कोण कापून तुकडे कर ना.
चाकू कुठे?
अण्णा नंबर एक
यार इकडंच इकडंच व्हिडिओ चांगला यायला, इकडंच थांब की,
निर्णय
चाकू कुठे?
इकडंच जरा सांग की. ही डॉक्टर ऋषिकेश सर्वदे
चांगला आहे का?
निर्मा टाका दादा, असं निर्मा टाका.
डॉक्टर बी आहे आणि जिम ट्रेनर बी आहे.
बस होते, बस होते.
एवढा लिंबू चांगला आहे.
चावी कशी चांगला आहे, चांगला आहे.
चांगला आहे की.
चावी कशी दिली सगळं पिळ कसं राहत नाही ते बघू आता.
तसं नाही,
होय दादा, पिळ कसा कसा
चुकीचं पिळ कापलंस ती.
चावी
नाही
उभा कसा
आता गुळ जायची पपई जरा खसखस पुन्हा संध्याकाळी.
कसं
आणि उभं कापून गाडवा कापावं लागतंय,
हो पपई पुन्हा संध्याकाळी लावायची का?
हा दुसरी आता लय हात पपाया.
दुसरी लावायची
पपई लावल्यावर दादाला फक्त हलू देऊ नका.
आणि तिकडे आणला पपई पुन्हा हो एक आणू.
एक आखी लावली काहीच व्हाय नाही त्यांना.
होय
इकडे संतोष सर कांबळे एवढा थरथर करायला लागला.
काहीच नाही झालं.
नाही थोडं निर्मा द्या पुन्हा.
हो आहे तर
निर्म्याला तर लयच हवा निर्माद्या.
बाबा इथं आमच्या घरात.
आता बघा क्लिअर होत या.
ते नवीन नवीन आलं सुरुवातीला लावलं की चटकन राहतंय, रापलं की पुन्हा लय दिवस राहत नाही.
तसं कसं पिळालाच रे,
हो ना नापून जाईल की
मरून जाईन ते.
आणि एक तर बघायला
सरपंच नाही साधी कड,
आणि चावी रे
अक्का दादाला विचारा.
आणि चावी
ते सरा नाचलाय ते काय आपल्या त्याने ऐकत का
साधी कड ते सरपंच मी संपलं या.
साधी करत
काही? माय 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 काय झालंय की सरपंच नाही आहे की दादा घेता.
लवकर
काय हातात?
अरे
तिकडचं सरपंच संपलंय.
लावा, करा मिक्स ती.
लिंबामध्ये ह्याच्या मध्ये लिंबू टाकून लावा लाव त्याला.
लिंबू टाक नाही. तोड.
अय, त्या लिंबात मध्ये बुडून तसं लावा लाव.
कशात? हा, मोठं घे.
तोड दे.
हं.
दादा, पाटीला घोसा आधी, पाटीला.
गोळ.
पाटीला घोसा. रक्त निघायला लागलं.
थांबा. गोळा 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 हाताना.
गोसा लवकर. हा, गोसा.
घोसा, आग होती.
पोटाला इथं इथं खाली.
बागलाला बागलाला. थांबा
आग होती जराशी, काय होत नाही त्याला. पुन्हा होते चांगलं ते चांगलं.
थांबा, वरी करा हात.
हा.
गोळा
ए जिजा, इथं पोटाला
तिथं पाटला टाक.
इथं पोटाला पुढे.
पोटाला खालून.
हा. गोसा गोसा की पटपट.
गोळा, हातावर घ्या.
काय?
लिंबू टाका खाली.
गोसा.
तिथं पाटला टाक.
कमराला कमराला कमराला.
हा हा, हा.
हिटे हिटे हिटे.
हा.
अरे हिट दिसायला हिट ए आण्या हिट.
हो, ती खाली खाली कमराला कमराला खाली.
बस.
ती कमर कमी करते का?
पटपट गोसा.
सारी सारी पोट खाली लोटल्याला त्यांना लाव.
हात बोटायला.
हा हा. आग होती दादा.